2014 आणि 15मध्ये मी कॅन्सर पेशंट आहे. 2014-15ला मला कॅन्सर झालेला. माझं पूर्ण कमरेच्या खाली बॅलन्स पूर्ण गेलेलं होतं आणि मी या स्वामींच्या ह्याच्यामध्ये नव्हते, पण स्वामींचं माझ्याकडे लक्ष होतं.
श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळावर आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलोय. तर आज आपण अंधेरीहून अंबवली इथून वाहतूक नगर इथून प्रणाली प्रवीण भोसले यांचा अनुभव आज आपण घेणार आहे. तर ताईंना आलेला महाराजांबद्दल अनुभव ते आज आपल्याला शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ ताई, समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. ताई, आम्हाला नक्कीच आवडेल तुम्ही तुमचा अनुभव शेअर करा आमच्यासोबत.
मी 2014 आणि 15मध्ये मी कॅन्सर पेशंट आहे. 2014-15ला मला कॅन्सर झालेला. माझं पूर्ण कमरेच्या खाली बॅलन्स पूर्ण गेलेलं होतं आणि मी या स्वामींच्या ह्याच्यामध्ये नव्हते, पण स्वामींचं माझ्याकडे लक्ष होतं. आणि तिथून मला बॅलन्स पूर्ण, म्हणजे एखाद्या मूर्तीला वरती चढून न्यायचं आणि चढून आणायचं. मी चौथ्या माळ्यावर राहते, आमच्याकडे लिफ्ट नाही आहे आणि त्या त्या परिस्थितीत माझ्या मुलांनी खालीवर खालीवर नेऊन प्रत्येक थेरपीला मला नेलेलं आहे आणि तिथून मला त्या स्वामींचा तिथून अनुभव आलेला आहे सगळा आणि मी तिथून चांगली झालेली आहे. आज मी उभी राहिलेली आहे. माझ्या कुटुंबात स्वामींनीच मला ते हे दाखवलेलं आहे. आणि 2022मध्ये मी ज्या मठामध्ये गेली, तिथून आम्ही गिरनारला जात होतो. तर गिरनारला जाता जाता मी 1000 पायऱ्या चढली आणि 1000 पायऱ्या चढता जाता माझे नवीन बुटाचे सोल गेली. आणि मी महाराजांनीच ते करून घेतलं मला. अनवाणी मला यायचं होतं म्हणून मी अनवाणी रात्री थंडीतनं मी वरचे 9500 पायऱ्या चढली. मला सगळ्यांचे फोन आले. येऊन ज्या मठात तिथे ते गुरुबंधू मेन गुरु होते त्यांचे पण फोन आले की मॉन्टीची मम्मी कशी आहे, ती बरी आहे का, ती व्यवस्थित आहेत ना, अशा ते पण बोलले मला. पण नाही, त्या व्यवस्थित आहेत, स्वामींचा अंगारा लावा, ते बरोबर नेतील वरती.
वा, महाराजांनी शक्ती आहे.
आणि मी गिरनार तेवढे 10,000 तेवढ्या तेव्हा पायऱ्या त्या मी चढल्या महाराजांच्याच त्याच्यातनं.
बरोबर आहे.
आणि नंतर मग माझा मुलगा मर्चंट नेव्हीमध्ये भरती झाला आहे. त्याचा 2019मध्ये पासून आम्ही प्रयत्न करतोय, नाही झालं. आम्ही चेंबूरच्या मठात गेलो होतो. मला माझ्या नंदेनी सांगितलं, चेंबूरच्या मठात जाऊन ये रे, अरे चेंबूरच्या मठात जाऊन ये, चेंबूरच्या मठात स्वामींचं वास्तव्य भरपूर आहे, तिथे जाऊ नये. आणि महिन्यातच त्याला कॉल आला तिथून. आम्ही 5-6 वर्ष त्याची वाट बघत त्या गोष्टीची, पण तेव्हा तो तिथे एकटा जाऊन गुरुवारचाच गेला आणि तो मग तिथून त्याला अनुभव आला. आणि त्याला जॉबला तिकडे बोलवलं.
बरोबर आहे. हा, म्हणजे जॉब लागत नव्हता त्याला.
5 वर्ष आम्ही भरपूर पैसे भरून सगळं करून ट्राय करत होतो, पण हेच होत नव्हतं, काही ना काहीतरी प्रॉब्लेमच यायचे. आणि शेवटी मग गेल्या वर्षाला ऑगस्टमध्ये त्याचा कॉल, जूनमध्ये कॉल आला त्याला. तर जूनच्या मेच्या एंडिंगला तो काहीतरी मठात त्याला सांगितलं जाऊन ये, आणि मे जूनला तो तो तिकडे शिपवर पण गेला.
बरोबर. नाही, खरंच ऍक्च्युली बघायला गेलं तर तुमचा प्रवास खूप खडतर आहे.
नाही नाही, भरपूर आमचा स्वामींच्या बाबतीत खूपच आहे.
अजून कुठला अनुभव तुम्हाला महाराजांचा?
आत्ता जस्ट मार्चमध्ये आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. तर तिथे दर्शन झालं भरपूर, आम्ही अर्धा तास बसलो. ते ओंकार नावाचे म्हणजे हे आहेत, सेवेकर आहेत. तर त्यांनी सांगितलं तुम्हाला पादुका पाहिजे का? तर मग आम्ही म्हटलं कसल्या पादुका काय? तर स्वामींच्या पादुका वटवृक्षाच्या. तर माझ्याबरोबर माझी नणंद होती, माझा मुलगा होता. मुलगा बोलला मम्मी घेऊन टाक. तर आम्ही म्हटलं आम्ही घरी विचारतो आणि घरी विचार प्रॉब्लेम काय असतात, सगळेच मासिक काही असतात, त्याच्यामुळे मी नाही आणले, पण माझ्या नंदेने आणले ते. खरंच तो एक आम्हाला ह्याच्यासारखाच एक गोष्ट झाली ती. तेव्हा माझा मुलगा बोलत होता मम्मी घे मम्मी घे, पण मी दुर्लक्ष केलं कारण
महाराज येत होते,
देत येत होते माझ्या घरी आणि मी आणलं नाही त्यांना.
नाही, नक्कीच. म्हणजे महाराज येत होते आणि आपल्याला म्हणजे कधी कधी आपलं असतं काय गोष्टी घडतात
का माझे प्रारब्ध आहेत का काय.
नाही, नाही. नक्कीच महाराजांना तुम्ही प्रार्थना करा, महाराज नक्कीच तुमच्याकडे येणार पादुका स्वरूपी. खरंच खूप ताई अनुभव शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, खरंच खूप छान अनुभव होता महाराजांचा आणि तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर तुम्ही देखील आम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉल करा, शेअर करा व पाली जिल्हा रायगड इथे आपण महाराजांचा स्वामींचा मठ स्थापनेचा संकल्प केलेला आहे. तर त्या सेवेबद्दल जर तुम्हाला काय विचारपूस करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
समर्थ.